ॲक्च्युली 2 वर्षानंतर माझी फ्रेंड आली आहे मला भेटायला. तिला घ्यायला मी स्टेशनला आली आहे. तेच कुठेतरी श्रद्धा असणार आहे. कुठे कुठे दाबेली खाते बोलले. संध्याकाळचे वाजले 6 आणि श्रद्धा दुपारीच आली. तर श्रद्धा आणि शिवम त्यांनी जेवण वगैरे केलं, नंतर बसलो आम्ही सगळे गप्पा मारत मारत. तर आत्ता आम्ही थोडंसं फिरायला चाललो आहे. त्यानंतर काहीतरी खाऊ पिऊयात मस्त. आणि ते दोघंही आवरत आहेत, त्यावरून झालं की निघूयात. हे काही ते आहे श्रद्धा आणि हा आहे
चालू आहे.
शिवम. नाही येत रे हे. एक मिनिट, आम्हाला हे चालू केलं पाहिजे.
तरी होतोय झोप.
हां येत आलं तुमचं काय?
हे बघ फ्लॅशवाला.
ए वाव, किती छान आला.
हे मस्त आलं ना, छान आला,
मस्त. हा.
फ्लॅशमध्ये चांगलं येतं.
मस्त आला फ्लॅश ना, छान आला फोटो.
फ्लॅश चांगला.
तू चेक तरी केलं का? हो म्हणे. हे बघ, हे बघ.
त्याच्यात बघितलं ना ग ना.
इकडून येते.
हो,
आई गो शपथ मच्छर.
मी फोटो काढतो.
हा तू व्लॉग करा.
थांब.
फ्लॅश नाही चमकत आहे.
चमकतो.
चमकतोय.
थांबा थांबा श्रद्धा, मी इकडून एक घेते.
आता नाही चमक.
नाही चमकला.
फोटोग्राफर आहे.
इकडे बघ. काढले 2-3 एकदा चेक कर कसे वाटतात. चांगला आला.
तिथे नाही म्हणत तसा फोटो. फोटो
कुठं?
तो छान आलाय.
अजून काढतो. हॅलो हॅलो हॅलो, अजून फोटो.
काढ म्हणे का. व्हिडिओ चालू आहे का?
हो, त्याला पण शिकवलं मी आता व्हिडिओ करायचं.
बापरे.
मी लांबून घेऊ का थोडंसं बॅकग्राऊंड आहे.
तू इकडून होणार मला ते उलट पडतं.
हे आमच्याकडे आले 1.5 वर्षानंतर त्यांचं लग्न झाल्यावर.
काय
बोलले 1.5 वर्षानंतर आले त्यांचं लग्न झाल्यावर. थांब असं खालून काढून बघते म्हणजे त्यांनी छान छान स्पॉट केलं.
जायचं का?
जायचं कधी केलं फोटो काढू ना. मस्त भारी मस्त. हा इथे लाईट पण आहे, इथे छान आहे. फोकस एकदम चेहऱ्यावर आहे.
बघ बरं कसं येतो.
येईल येईल, मस्त येईल.
चला होतं.
बसा तुम्ही.
बस तू, चल ग, चल श्रद्धा आणि
ते मच्छर नाही तिला नाही ते होणार.
बापरे, येईल ना तुला, जमेल ना बसता?
हो श्रद्धा,
मी तेच मग डोंगरासारखंच केलं तुम्ही.
स्लिप नाही ना होणार? नाही. एक मिनिट, आपण सेटअप करू आधी आपलं. श्रद्धा, फोटो काढला का नाही?
काढतोय ना रे.
इथे छान येते क्लिअरिटी ना.
घे ना अक्षय.
अजून पण घेते ते, बोलते मी सरळ तरी किती घेते तू?
अजून पण घेते.
2-3 वर्षांनी लहानच. आता आम्ही आलेलो आहे गेट ऑफ इंडियाला, CST ला. आणि हे बघा, श्रद्धाला भेटा. हाय कर, हाय. छान दिसतोय ना आपण? हे बघा, शिवम फोनवर बोलतोय आणि हा इथे बंद कर. हे बघा, हे श्रद्धा आणि शिवम चाललंय तिथे. इथे हाय.
हाय. बाय.
ही आधी ही जरा जास्त चिडचिडे टाईपची होती बरं का आमची श्रद्धा, आणि आता मला खूप आनंद होतोय तिचा हा नवीन लुक बघून. खूप भारी झाली, छान वाटतंय मला, आनंद होतोय. पोरगी आमची चांगली झाली खूप. आता इथे आपण चेकिंग करणार आहोत. एक सेकंड, पोलीस काका आहेत. आज पण किती गर्दी आहे बघा इथे. आणि हे आमचे दोन काटू आणि हा एक तिसरा, हा निंजा हातोडी आहे. आणि यांना काय म्हणू माहित नाही.
कार्टून कोण आहे?
मी पण एक आहे, माझं नाव नाही मला माहिती आहे, मी मोटू आहे.
सध्या तुला कार्टून बोलले तुला.
मग गाईज गाईज, हे बघा किती छान. हे ऐक ना, आपण ना हे सो फ्रेंड्स, हे बघू शकता तुम्ही कसलं छान वाटतंय इथे. हा, आता इथे आपण आलो गेट ऑफ इंडियाच्या इथे आणि इथे आमचं फोटोशूट चालू आहे. ते बघा, इकडे हे दोघं आहे, इकडे आम्ही.
अरे व्हिडिओ ऑन होतोय त्याचा.
थांब, मी एक मिनिट घेऊ. इथे आज पण यांचं चाललंय मस्त फोटोशूट आणि बघा कसलं वातावरण वाटतंय जबरदस्त.
माझे फोटोग्राफर.
झूम होते जास्त. झूम होते जास्त.
आम्ही इथे श्रद्धा आणि अक्षयचे जे आहे ते फोटोशूट करून देतोय आणि आज पण इथे खूप गर्दी आहे, खूप छान वाटतंय. हे बघा, अच्छा फ्रेंडचा फोटोशूट. दादा, तुम्ही पाय देताय फोटोवरती.
रेडी. हो, ये माझा नाही आहे. रेडी. थांबा जरा, बघू द्या मला. ओके.
छान येतोय ना? तर फ्रेंड्स, आम्ही खूप टाईम नंतर मग आत्ता तिथले फोटोज वगैरे सगळं झालं आणि आत्ता आम्ही मरीन ड्राईव्हला आलो आहे. सो आता इथे फोटोज वगैरे काढू, थोडंसं डोकं आमचं चढलं आहे आणि त्यानंतर मग खाऊ, FS मार्केटला जाऊ, श्रद्धाला काही शॉपिंग करायची ते करू. वरती शुभम व्हिडिओ कॉल करतोय, सॉरी शुभम नाही, शिवम व्हिडिओ कॉल करतोय त्याच्या भावाला आणि इथे याचा फोन चालू आहे.
हा. हाँ, मेरे नंबर पे कर दो.
तर एवढं जमत नाही मला सध्या ब्लॉग करायला, पण जेवढं जेवढं पॉसिबल होईल तेवढं तेवढं मी कनेक्ट राहते तुमच्यासोबत. हाय.